मित्रांनो, आज पुन्हा एकदा फायनलमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे सुमित पाटील. सुमित पाटील मल्यान, अभिनंदन. आणि आज एक नंबरची हॅट्रिक केलेली आहे सुमितने, काय सांगाल?
7-8 बंदरात आपली एकदा आतून फिरली पहिल्या ज्या झाल्या, ज्या मन्याप्पा आणि सौरभ दादांनी ठेवलेल्या, तेव्हा आपली खांबाला जस्ट लागून फिरलेली, नाहीतर आपली तिथे पण हॅट्रिक झाली असती, पण तो चान्स चुकला. या बंदरात आपण ट्राय केली आणि आज आपली हॅट्रिक पूर्ण झाली.
आणि आज किती मिनिटं दिली इथे?
आज टायमिंग अजून नाही समजलं काय झालंय.
आणि 7-8-15 मध्ये रेकॉर्ड टायमिंग तर दिलेला आहे.
7-8 बंदरामध्ये आपण पूर्ण जेवढा इतिहास होता 7-8 बंदराचा तेवढा आपण सगळं टायमिंग तोडून 3:32 हे टायमिंग दिलं, जो आतापर्यंतचा इतिहास आहे.
आणि मित्रांनो, 2 दिवसापूर्वी सुमित बरोबर माझं बोलणं झालेलं, तर सुमितला विचारलं की हॅट्रिक मारणार का, तर सुमितचं उत्तर काय असेल?
तो बोलला असेल ट्राय करू,
ट्राय करू नाही बोलला, शर्यत बैलांची आहे, बैल जर धावले तर माझा नंबर येईल.
100%.
तर अभिनंदन
धन्यवाद, धन्यवाद.
मीर पाटील, अभिनंदन. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत सादिकले बंधू, यांची गाडी द्वितीय क्रमांक आलेली आहे ना? किती दुसरी आली ते द्वितीय क्रमांक आलेली आहे. तर अभिनंदन सगळ्यांचं पण. आणि यांचा आज डबल धमाका झालेला आहे. सकाळी रेवदंडामध्ये क्वार्टरला ना, क्वार्टरला 3 नंबर. तर अभिनंदन सगळ्यांचं. आणि यांचा फायनलमध्ये दुसरा म्हणजे अच्छा, म्हणजे नेक्स्ट टाइम तुम्हाला आपण हॅट्रिकचा चान्स आहे. तर अभिनंदन. आणि बैलांची नावं काय आहेत? पाखरे आणि भिंगरी. अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, गट फायनलमध्ये तिसरी आले ना, संदीप पाटील मल्यान यांची गाडी तिसरी आलेली आहे. अभिनंदन. गाडीवान आहे उत्तम प्रितेश, अभिनंदन. आणि कितवा गुलाल झाला बैलांचा? आणि ह्याचा लगातार दुसरा, लगातार दुसरा. तर अभिनंदन. तर मित्रांनो, 2 वर्ष झाली आपण वेगवेगळ्या गाडीवानांच्या मुलाखती घेतोय, पण वाट बघत होतो की आमच्या गाडीची मुलाखत कधी येईल, आणि आज तो दिवस आलाय. तर आज आमची गाडी 16व्या गटामध्ये होती. बैल नवीन आहेत, 2 वेळा नंबर आला 7व्या गटामध्ये, पहिली आणि दुसरी आली. आणि आज डायरेक्ट 16व्या गटात गाडी टाकली, पण बैलांनी जाम साथ दिली आमच्या. हा नवीन घेतलेला आहे सोन्या आणि हा आहे राजा. हा जुना बैल आहे, गेली 3 वर्ष आम्ही याला बाळगतोय. मध्यंतरी आम्हाला खूप जण बोलत होते की हा बैल पण विका, हा बैल विका, परंतु आमचे मामा आहेत त्यांनी त्यांचा विश्वास होता की बैल चालेल म्हणून. आणि आज मात्र बैलांनी नाद केला की 16व्या गटात तिसरा नंबर आलेला आहे आणि हा नवीन घेतलाय सोन्या. Thank you.
Party हवी.
तर मित्रांनो, आमच्या गावातील गाडी साहिल वाडेकर, कितव्या गटात आली साहिल?
प्री क्वार्टरला तिसरी आली.
प्री क्वार्टरला तिसरी गाडी आलेली आहे. अभिनंदन मामा, गाडी मालक अभिनंदन मामा. आणि काय सांगशील साहिल, आपला मधीनच बॅक फॉर्म गेलेला आणि चांगलं कमबॅक झालेलं आहे. तर साहिलला असतंय बोलायला. मामा काय सांगशील, मधीनच आपला फॉर्म जरा गेलेला पण आता
गेलेला काय बैलाचे थोडे नाराज दूर करण्यासाठी ते आता जसं झालेलं होतं, परंतु आता बसले ते आम्हाला समाधान वाटते. महत्वाचं आम्हाला गुलाल पडला, हे अति महत्त्व झालं.
आणि
बक्षीचे आम्ही काय मान्य करत नाही कधी, पण गुलाल बैलांना पडला, चार पोरांची हाऊस वाढली, एवढंच आमचं समाधान बस.
अभिनंदन. गट क्रमांक किती? 12 ना? गट क्रमांक 12 मध्ये किती बसली? दुसरी बसलेली आहे आणि ह्याच्या नावाने गाडी होती. बर्थडे बॉय आहे दादा, हॅपी बर्थडे.
Thank you.
काय सांगशील?
आज आमची गाडी 12व्या गटात होती, लास्ट फिरली आमची आज गाडी. लास्ट फिरून देखील दुसरी आली आणि इथे आमची गाडी खड्ड्यात गेली पूर्ण, तरी लास्ट जाऊन पण आमचा सर्जा आणि तुफान दुसरी आली. आम्हाला आज खूप आनंद वाटतो.
आणि कितवा गुलाल झाला?
हा वर्षातला 8वा गुलाल,
कॉंग्रॅच्युलेशन.
माझा 9वा.
नाद एकच. तर मित्रांनो, सेमी फायनल मध्ये दुसरी बसली ना महेश? तिसरी बसलेली आहे. नाव काय होतं गाडीचं तुझंच?
महेश परशुराम पाटील.
महेश पाटील ढवर. आणि साताड बंदरमध्ये पण बसलेली ना?
सातारा बंदरमध्ये दुसरी बसली.
अभिनंदन. म्हणजे नेक्स्ट जर बंदर झालं तुला हॅट्रिकला चान्स आहे.
हॅट्रिक झाली मागच्या वेळी सातारला तिसरी, परत दुसरी, तिसरी.
झाली का हॅट्रिक? हां, अच्छा, म्हणजे गुलालाची हॅट्रिक झालेली आहे. अभिनंदन.
Thank you.
आणि बैलांची नाव काय?
जर्शी आणि हरण्या.
जर्सा आणि हरण्या. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
मित्रांनो, सेमीमध्ये पहिली आलेली आहे ना, कार्लेकर बंधू कुरुल. अभिनंदन. या वर्षात किती नंबर झाले?
10 झाले, 10.
10 नंबर झाले. आजचा 11वा आहे. आणि साताड बंदरमध्ये थोड्यासाठी आपला नंबर गेलेला, नाही तर हॅट्रिक झाली असती ना.
हॅट्रिक झाली.
एक फायनलमध्ये आला,
हो, आज पण गाडी फिरायला वलसा मारली ती जाम, तरी सुद्धा वलसा मारून येते.
दोन दोन फायनल झाल्या आणि बाकी सेमी.
एक कोदाळला फायनल मारली आणि एक कार्यात फायनल मारली.
आणि आज कितवा टर्न केला?
आज चौथा टर्न करून गाडी पूर्ण वलसा मारलेला, शेवट गाडी राहिलेली, परत सुट्टी सगळी गाड्या ओटे करून गाडी एक नंबर आली.
हा नक्की. बैलांची नाव काय आहेत?
बाबू आणि बारक्या, हा बाबू हा बारक्या, जाम चालली गाडी.
बाबू आणि बारक्या. म्हणजे या वर्षी चांगली चालली गाडी. अभिनंदन. मी फायनलमध्ये दुसरी आलेली आहे. नाव काय?
बंदिश राक्षीकर.
राक्षीकर बंधू. हे नाव चनेरा साईडला खूप फेमस आहे आणि आपल्या विभागात येऊन त्यांनी नाद केलेला आहे. सेमी फायनलमध्ये दुसरी आलेली आहे. प्रथमतः अभिनंदन तुमचं. आणि यांची इच्छा आहे की इकडच्या इथे पण यांना फायनलमध्ये गाडी हाकलायची इच्छा आहे.
एक वेळा तरी फायनलला आम्हाला हाकलायची आहे.
हाकला. पुढल्या वर्षी टायमिंग द्यायला लवकर या, कारण इकडे कसं टायमिंगवर चालतं ना. तर मंदार आहे आपला मित्र, अभिनंदन. काय बैलांची नावं काय आहेत?
बाबू.
हिरो आणि बाबू. किती गुलाल झाले वर्षात?
या वर्षाने 4, 4, 5 झाले.
4-5 झाले. ठीक आहे, अभिनंदन.
अभिनंदन.
एका घोडागाडीमध्ये किती आली?
कोणाच्या हस्ते बक्षीस?
दुसरी आली. नाव काय?
रोशन मगर यांच्या शुभ हस्ते बक्षीस.
दानिश किरकिरे. गाव कुठला?
मोकल आहेत ना?
थल.
रोशन मोकल यांच्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस वितरण करतोय.
अभिनंदन. शाहीदचं राहते बाई, शाहीदचं गाव. आणि ह्याचा कितवा गुलाल झाला या वर्षात?
अभिनंदन.
पहिलाच हाकललेला का?
काव्य सुनील ठाकूर खानाव द्वितीय क्रमांक या.
हाकललेला पण पहिलाच. अच्छा, म्हणजे वर्ष संपता संपता झालंय तुझं.
अभिनंदन. नाद केलात आज मैदानात.
अभिनंदन.
हा का नाही?
तर मित्रांनो, क्वार्टर फायनल मध्ये पहिली आलेली गाडी, नाव काय आता?
अभिनंदन मित्रा. गट क्रमांक 7 मध्ये 3 नंबरला आलेली गाडी अनुज रोशन पाटील ढवा.
गाव? अभिनंदन. आणि कितवा गुलाल आहे ह्या बैलांचा?
हार्दिक हार्दिक अभिनंदन.
14वा गुलाल, 4 लगातार क्वार्टर.
मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस देतोय.
अच्छा, मग खूप छान धावली यावर्षी बैल. काय नाव आहे बैलांची?
सतीश तुंतुने यांना सुद्धा मी धन्यवाद देतोय.
पाखरे आणि आवजा. कधी गेला जोड?
द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरते रुही उदय वाडेल भेलोशी.
जोड पण यावर्षीच केला का? कर्नाटकी आहे का? अच्छा, अभिनंदन. आणि पुढल्या वर्षी आम्हाला गाडी तुझी फायनलमध्ये बघायची इच्छा आहे.
सर्वांनी संदीप तुंतुने यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करतोय.
बोला, नाद एकच.
अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार.
14व्या गटात किती आली? मित्रांनो, 14व्या गटामध्ये पहिली गाडी आली. नाव काय?
धनंजय धनुभोपी.
गाव?
बेलोशी.
बेलोशी. अभिनंदन.
धन्यवाद.
आणि नाव काय बैलांची?
हा पाखरे, हा रिंकू.
पाखरे आणि रिंकू. आणि किती गुलाल झाले वर्षात? वर्षात किती गुलाल झाले?
वर्षात आता 3 गुलाल झाले. आता हा घेतल्यापासून 3 गुलाल झाले.
म्हणजे हॅट्रिक झाली का? अभिनंदन. मित्रांनो, 10व्या गटामध्ये तिसरी बसलेली आहे. नाव काय?
पूर्वा तुषार कवळे.
गाव?
नवगाव.
नवगाव. अभिनंदन निखिलदा, <laughs> तुला ओळखला मी. अभिनंदन. कितवा गुलाला बैलांचा?
पाचवा गुलाल. पाचवा.
भाटातला.
घाटातला.
आणि समुद्रावर पण असते का?
समुद्रावर पण नवगावला तिसरी आली होती.
अच्छा, म्हणजे चांगली साथ दिली वर्षात. बैलांची नाव काय आहेत?
हा कर्नाटकी आणि तो सोनू.
कर्नाटकी आणि सोन. अभिनंदन. मित्रांनो, 13व्या गटामध्ये पहिली आलेली गाडी, नाव काय बाबू?
रोहिदास लक्ष्मण पाटील नाव त्यांचं.
आणि मालकाचं नाव काय?
प्रशांत पाटील.
गाव कुठला?
बेली.
बेली. तुमच्या तुमच्याच बंदरात.
हो.
तर कसं वाटतंय आज तुमच्या बंदरात नंबर मारला?
खूप आनंद.
आणि सातारला पण नंबरला आलेली ना?
हो, सातारला ती आली ती.
ती आलेली का? तर अभिनंदन. आणि बैलांची नाव सांग.
हा बाल्या, तो शिर्या.
बाल्या आणि शिर्या. कॉंग्रॅच्युलेशन. 16व्या गटामध्ये पहिली आलेली आहे विनायक पाटील आक्षी. अभिनंदन. कितवा गुलाल झाला वर्षातला?
हा आठवा गुलाल.
आठवा गुलाल. मग नाव काय बैलांची?
5 वेळा पहिली आलेली आहे लगातार.
तो बादल, हा बादल, हा बाब्या.
बादल आणि बाब्या.
लगातार 5 वेळा पहिली आलेली आहे. साताऱ्यात 2 वेळा.
सातारा 3 वेळा, वलवलीत एक
वलवलीत पण आमच्याच गटात होती, 7व्या गटामध्ये.
हो हो हो.
तर अभिनंदन.
Thank you.
आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
अंतरात आली.
हो हो, thank you thank you.
Thank you बाबू. नाव काय तुझं?
सोम.
सोम. तुझं?
अनुज संदीप पाटील.
मित्रांनो, रोशनची गाडी आहे बेलोशी, क्वार्टर फायनलमध्ये पहिली बसलेली आहे. अभिनंदन. आणि रोशन तिकडे बक्षीस घ्यायला थांबलाय, त्याच्यामुळे आज जास्त कोण बाईट देऊ शकत नाही. कितवा नंबर झाला?
पाचवा, सहावा. आणि हा बैल घेतल्यापासून कंटिन्यू तिसरा असेल ना, हॅट्रिक झाली. अभिनंदन. तर मित्रांनो, गट क्रमांक 4 मध्ये चैतू तिसरी बसली ना, तिसरी आलेली आहे. आणि कितवा आपला गुलाल आहे वर्षातला?
पहिला.
या बैलाचा पहिला आणि ह्याचा दुसरा. अभिनंदन मामा, अभिनंदन. आणि नाव काय ह्याचं? नाव काय? बारक्या आणि बाबू. ठीक आहे सर, कॉंग्रॅच्युलेशन. सुयोग सुदाम ठाकूर गाडी 6व्या गटामध्ये होती. आणि या गाडीचं सांगायचं म्हणजे या वर्षामध्ये खूप गाडीचं नुकसान झालं, कित्येक वेळा गाडी मोडली, एका चाकावर आली, परंतु यांनी जिद्द सोडली नाही. काय सांगशील आज?
भरपूर वेळा गाडी मोडली पण जिद्द नाही सोडली.
आणि आज करून दाखवलं.
हो.
कितवी बसली आज?
दुसरी.
दुसरी बसली. अभिनंदन.
नाद केला पण वाया नाही गेला.
चल, thank you, congratulation.